अल्पवयीन म्हणजे 18 वर्षाखालील मुले मुली दुचाकी चालवताना आढळल्यास 25 हजारापर्यंत दंड आणि 25 वर्षाचे होईपर्यंत लायसन्स देऊ नका, असे आदेश परिवहन आयुक्तांनी गेल्या वर्षी काढले. मात्र शहरात अजूनही सर्रासपणे अल्पवयीन मुले सुसाटपणे दुचाकी चालवताना पाहायला मिळत आहे. शालेय विद्यार्थी वेगात दुचाकी चालवताना दिसून येतात. शाळेत जाण्यासाठी दुचाकीचा वापर केला जात आहे. 18 वर्षापेक्षा कमी वयाचा मुलगा वाहन चालवताना आढळल्यास त्याच्या आईवडिलांना 25,000 रुपये दंड लावला जाऊ शकतो. पाठवल्याच्या चलनाची दंडाची रक्कम 15 दिवसाच्या आत जमा करणे बंधनकारक असते. खरं तर 18 वर्षाच्या आधी वाहन चालवणे नकोच. RTO कार्यालयाकडून वयाच्या 18व्या वर्षानंतर लायसन्स दिले जाते. यामुळे 18 वर्षाच्या आधी वाहन चालवता कामा नये. अल्पवयीन मुलांनी वाहन चालवल्यास अपघाताचा धोका नाकारता येत नाही. नियमांचे उल्लंघन करून वाहन चालवणाऱ्या वाहकांवर नियमितपणे कारवाई करून दंड वसुली केली जाते, असे RTO अधिकाऱ्यांनी सांगितले. अल्पवयीन मुलांना पालकांनी वाहन देता कामा नये. मुलांना वाहन चालवण्यासाठी रोखावे. अल्पवयीन मुलांनी वाहन चालवण्यातून अपघाताचा धोका वाढतो. वाहन चालवणाऱ्या अल्पवयीन मुलावर नियमितपणे दंडात्मक कारवाई केली जाते, असे प्रभारी प्रदेशाध्यक्ष परिवहन अधिकारी विजय काठोळे यांनी सांगितले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.